आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी सुवर्णा देसाई. आपण पाहत आहात जनहित न्यूज महाराष्ट्र. उल्हासनगरमधील माता रमाई महिला बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने बदलापूरमधील घटनेचा काळी फीत बांधून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी उल्हासनगरमधील माता रमाई महिला बहुउद्देशीय संस्था अध्यक्ष संध्या उखा सोनावणे, उपाध्यक्ष सुनीता इंद्रजित दोंदे, सचिव वर्षा नितीन मेसराम, खजिनदार सुवर्णा रवींद्र पवार, सदस्य मंदाताई हिरे, अंजू खरात, शुभांगी कोहळे, प्रतिभा जगताप, सुनीताताई धांडे, समृद्धी सामाजिक संघटनेच्या अध्यक्ष मनीषाताई गोडसे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपजिल्हाध्यक्ष प्रदीप गोडसे आणि मनसेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.